मुख्यमंत्री महोदयांना एक विनंती करू इच्छिते की सर्व पहिले आपले आभार व्यक्त करते की आपण एक कमिटी, अभ्यास कमिटी आपण स्थापन केली आणि नवीन संच उभारण्यासाठी तिथे प्रयत्न सुरू आहेत. तर माझा एक स्पेसिफिक प्रश्न असा आहे की ह्या समितीचा अहवाल हा आपल्याला किती वेळात मिळणार आहे आणि पुढे त्याच्यावर कशी कारवाई केली जाईल?
धुळ्यामध्ये आपल्याला कल्पना आहे की नाशिकलाही तोच प्रश्न होता एमओडीच्या संदर्भात. आपण नाशिकचा विचार जो करतो तो आयलँडिंग करता करतो, कारण मुंबईचं आयलँडिंग आपल्याला करावं लागतं आणि आता मोठ्या प्रमाणात समजा वाढवणचं बंदर होणार आहे तर त्या ठिकाणी देखील विजेची आवश्यकता पडणार आहे. या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन आपण समिती तयार केली आहे की त्या समितीच्या माध्यमातून आपल्याला काय उपाय करता येईल जेणेकरून एमओडीमध्ये बसून आपल्याला काही वीज निर्मिती करता येईल का, तर त्या संदर्भात ही कमिटी तयार करण्यात आलेली आहे. आत्ता नेमकं किती दिवसात कमिटी रिपोर्ट देणार मला कल्पना नाही, पण मी कमिटीला सांगेल एक महिन्याच्या आत त्यांनी रिपोर्ट द्यावा.